नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. 1 मार्च रोजी बंगळुरूच्या कॅफे रामेश्वरमध्ये जबरदस्त स्फोट झाला होता. या स्फोटामध्ये अनेक जण जखमी झाले होते. या स्फोटातील दोन प्रमुख आरोपी अब्दुल मतीन तहा आणि Mussavir Hussain Shazib यांना अटक करण्यामध्ये एनआयएला यश मिळालेलं आहे. ही कारवाई कोलकातामध्ये झाली. 2020पासून दक्षिण भारतामध्ये हे मॉड्यूल डोकं वर काढत होतं. Karnataka मध्ये तीर्थहळ्ळी नावाचं एक ठिकाण आहे. या ठिकाणी झळकलेल्या काही पोस्टरमुळे या मॉड्यूलकडे तपास यंत्रणांची नजर गेली. या पोस्टरमुळे त्या भागामध्ये जातीय विद्वेष निर्माण झाला होता. पोलीस तेव्हापासून या मॉड्यूलचा माग काढतायत. या मॉड्यूलचा 2024मध्ये अखेर अंत झाला. जर हा अंत झाला नसता तर लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान एखादा मोठा घातपात निश्चितपणे झाला असता. Karnataka हा इस्लामी कट्टरवादाचा गड राहिलेला आहे. 2000च्या पहिल्या दशकामध्ये देशभरामध्ये अनेक घातपात होत होते, बॉम्बस्फोट होत होते आणि या स्फोटांना जबाबदार असलेली इंडियन मुजाहिदीन या संघटनेला वाढवणारे रियाज भटकळ आणि इक्बाल भटकळ हे दोघेही बंधू मूळचे Karnataka चे, Karnataka च्या भटकळ या गावचे. PFI या संघटनेवर केंद्र सरकारने अलीकडेच बंदी आणली. या संघटनेची पाळंमुळंसुद्धा Karnataka मध्ये अगदी खोलवर रुजलेली आहेत. या सगळ्या घटनाक्रमाची सुरुवात 2020मध्ये Karnataka च्या तीर्थहळ्ळीपासून झाली. 2020मध्ये इथे काही पोस्टर झळकली होती. या पोस्टरवर जो मजकूर होता त्या मजकुरामुळे या भागामध्ये जातीय तणाव निर्माण झाला. पोलिसांनी या प्रकरणामध्ये तपास सुरू केला. या प्रकरणी माज मुनीर, मोहम्मद शरीक आणि सईद यासीन या तीन कट्टरवादी तरुणांना पोलिसांनी अटक केली आणि काही काळानंतर या तिघांची जामिनावर सुटका झाली. कधीकधी एखाद्या छोट्या प्रकरणाचा तपास पोलीस करत असतात आणि त्यातून जे धागेदोरे हाती येतात त्यातून एखादं मोठं घबाड तपास यंत्रणांच्या हाती लागतं. 2022 साली ऑगस्ट महिन्यामध्ये स्वातंत्र्य दिनी शिवमोगा येथे भोसकाभोसकीची एक घटना घडली. पोलीस या घटनेचा तपास करत होते. या घटनेचा तपास करता करता पोलिसांच्या हाती असे काही धागेदोरे आले की ज्याच्यामुळे तुंगा नदीच्या काठी IED स्फोट घडवण्यात आले आहेत अशी ठोस माहिती, असे ठोस पुरावे पोलिसांच्या हाती लागले. पोलिसांच्या लक्षात आलं की दक्षिण भारतामध्ये एक मॉड्यूल सक्रिय झालेलं आहे आणि या मॉड्यूलचा हेतू या देशामध्ये मोठा घातपात घडवणं हाच आहे. मग पोलिसांनी युद्धपातळीवर काम करायला सुरुवात केली. केंद्रीय तपास यंत्रणासुद्धा यामध्ये उतरल्या. पोलिसांनी या प्रकरणी तपास सुरू केला आणि माहिती हाती आल्यानंतर त्यांना आश्चर्याचा धक्का बसला. तीर्थहळ्ळी पोस्टर प्रकरणी ज्या 3 जणांना अटक करण्यात आली होती त्या तिकडीचाच या प्रकरणामध्ये सहभाग होता. माज मुनीर, मोहम्मद शरीक आणि सईद यासीन यापैकी मोहम्मद शरीक पळून गेला आणि इतर दोघांना अटक करण्यामध्ये पोलिसांना यश आलं. ऑक्टोबर 2022मध्ये कोइंबतूरमध्ये स्फोट झाला. यावेळी हा कारबॉम्ब होता.
अरुलमिगु कोट्टाई संगमेश्वर थिरुकोविल या प्राचीन मंदिराच्या बाहेर हा बॉम्बस्फोट झाला होता आणि अर्थातच या मंदिराला लक्ष्य करण्याचा प्रयत्न होता. या मंदिराला लक्ष्य करणारा जो दहशतवादी होता तो या कार बॉम्बस्फोटामध्ये मृत्युमुखी पडला. जमेशा मुबीन हे या कार चालकाचं नाव होतं आणि या मंदिराबाहेर झालेला स्फोटसुद्धा IED स्फोट होता. याच्यामध्ये मोहम्मद अझरुद्दीन, हिदायतुल्ला शेख, सनोफर अली आणि उमर फारूक या टोळक्याचा समावेश होता. या टोळक्याने या कटाची रचना केली होती आणि मंदिराच्या बाहेर स्फोट करून मंदिराला नुकसान पोहोचवणं, तिकडे येणाऱ्या हिंदू भाविकांना ठार करणं हा या स्फोटाचा उद्देश होता. तामिळनाडूतील इरोड जिल्ह्यामध्ये सत्यमंगल हे अत्यंत घनदाट जंगल आहे आणि या जंगलामध्ये या कटाचं कारस्थान शिजलं. कटाची तयारीसुद्धा या जंगलात झाली आणि या कटाला अंमलात आणण्यासाठी या मंदिराची निवड करण्याचा निर्णयसुद्धा या जंगलात झाला होता. नोव्हेंबर 22मध्ये मंगळुरू येथे स्फोट झाला. हा कुकर बॉम्बचा स्फोट होता. मंगळुरूमधील कादरी मंजुनाथ या मंदिराला टार्गेट करण्याचा दहशतवाद्यांचा प्रयत्न होता. हा कुकर बॉम्ब रिक्षामधून नेत असताना सुदैवाने मध्ये स्फोट झाला आणि या स्फोटामध्ये रिक्षा चालक आणि कुकर घेऊन जाणारा अतिरेकी असे दोघेही जखमी झाले. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि तिथे त्यांना जे पुरावे मिळाले त्याच्या आधारावर Karnataka चे पोलीस महासंचालक प्रवीण सूद यांनी असं तात्काळ जाहीर केलं की हा अपघात नसून हा घातपातच आहे. आता हा घटनाक्रम लक्षात घ्या, या साखळ्या जोडा. तीर्थहळ्ळीमध्ये जी पोस्टर लागली होती त्या पोस्टर लावणाऱ्या दहशतवाद्यांचा, त्या पोस्टर लावणाऱ्या कट्टरवाद्यांचा तुंगा नदीच्या काठी जे चाचणी स्फोट झाले त्या स्फोटामध्ये सहभाग होता आणि त्या प्रकरणामध्ये 2 आरोपींना अटक झाली. एक आरोपी पळून गेला होता. त्या आरोपीचं नाव होतं मोहम्मद शरीक आणि तोच मोहम्मद शरीक या रिक्षा बॉम्बच्या स्फोटामध्ये सामील होता. कुकर घेऊन तोच जात होता आणि त्या कुकरचा स्फोट झाल्यामुळे हा मोहम्मद शरीक जखमी झाला आणि पोलिसांच्या हाती आला. सुदैवाने मंगळूरमध्ये झालेले स्फोट, कोइंबतूरमध्ये झालेला स्फोट हे दोन्ही स्फोट कमी क्षमतेचे असल्यामुळे फारसं नुकसान झालं नाही. परंतु या संपूर्ण प्रकरणामागे एक टोळकं काम करत आहे हे एव्हाना तपास यंत्रणांच्या लक्षात आलं होतं. रामेश्वर कॅफे स्फोट प्रकरणावर जेव्हा तपास यंत्रणांनी काम करायला सुरुवात केलं तेव्हा त्यांच्या काही काळातच लक्षात आलं की ही काही स्वतंत्र घटना नाही आहे, ही एक साखळी आहे. मंगळुरूमध्ये झालेला स्फोट, कोइंबतूरमध्ये झालेला स्फोट आणि आता रामेश्वर कॅफेमध्ये झालेला स्फोट या कड्या एका साखळीच्या आहेत आणि या सगळ्या प्रकरणाच्या मागे एकच टोळकं काम करत आहे. जेव्हा तपास पुढे गेला या प्रकरणामध्ये शब्बीर या पहिल्या आरोपीला अटक करण्यात आली. त्या आरोपीला अटक करण्यात आल्यानंतर या प्रकरणाच्या मागे अब्दुल मतीन तहा आणि Mussavir Hussain Shazib हे दोघं मास्टरमाइंड असल्याची माहिती तपास यंत्रणांच्या हाती लागली आणि त्याच्यानंतर तपास यंत्रणांनी या दोन्ही आरोपींचा कसून शोध सुरू केला. सुमारे 1.5 महिना हे दोघे तपास यंत्रणांना झुकांडी देत फिरत होते. Kerala police, Telangana police, Karnataka police, Tamil Nadu police आणि केंद्रीय तपास यंत्रणा यांच्या मागावर होत्या. अखेर कोलकात्यामध्ये यांचा ठाव ठिकाणा आहे अशी माहिती NIAला मिळाली आणि त्या दोघांना अटक झाली.
मोहम्मद जुनेद हे नाव शहाबीजने धारण केलं होतं, तर अब्दुल मतीन तहा याने विघ्नेश हे नाव धारण केलं होतं. दोघांनी एक बनावट आयडेंटिटी धारण केली होती आणि तशी ओळखपत्रसुद्धा त्या दोघांनी तयार करून घेतली होती. अर्थात कोलकाता पश्चिम बंगालमध्ये असल्यामुळे आणि तिथे तृणमूल काँग्रेसचं राज्य असल्यामुळे बनावट ओळखपत्र तयार करणं हा काही फार कठीण भाग नव्हता. 2000च्या पहिल्या दशकामध्ये या देशामध्ये दहशतीचा नंगानाच सुरू होता. असं एकही ठिकाण नव्हतं की ज्या ठिकाणी ब्लास्ट झाला नाही. नदीच्या काठावर ब्लास्ट झाला, मंदिरात ब्लास्ट झाला, बसस्टॉपवर ब्लास्ट झाला, बसमध्ये ब्लास्ट झाला, रेल्वेमध्ये ब्लास्ट झाला, बाजारामध्ये ब्लास्ट झाला. आणि परिस्थिती अशी होती की घरातून बाहेर गेलेला माणूस पुन्हा एकदा घरात परतेल की नाही अशी शंका घरातल्या माणसांना असायची. देशभरामध्ये एक भयाचं वातावरण होतं. ही परिस्थिती बदलली 2014 नंतर. 2014 नंतर देशातले लोक Bombspot आणि दहशतवाद हे दोन्ही शब्द जवळजवळ विसरायला लागले होते. आणि त्याचं महत्त्वाचं कारणसुद्धा होतं, एखादी घटना घडेपर्यंत तपास यंत्रणा वाट पाहत नव्हत्या. त्या प्रकरणाचा वास आल्यानंतर तपास यंत्रणा कार्यरत होत आणि काहीतरी घटना घडण्याच्या आधी दहशतवाद्यांच्या मुसक्या आवळण्यात येत. PFIवर केंद्र सरकारने आणलेली बंदी हा अशाच कारवाईचा भाग होता आणि त्याच्यामुळे देश सुरक्षित झाला होता. देशवासियांमध्ये एक विश्वासाची भावना निर्माण झाली होती. परंतु 2020 नंतर या ज्या काही छुटपुट घटना घडल्या त्या घटनानंतर तपास यंत्रणा पुन्हा एकदा सतर्क झाल्या आणि त्यांनी या प्रकरणाची पाळंमुळं खणून काढण्याचा निर्धार केला. मंगळुरू ब्लास्ट, कोइंबतूर ब्लास्टच्या तुलनेमध्ये रामेश्वर कॅफेमध्ये जो स्फोट झाला त्या स्फोटाची देशभरामध्ये चर्चा झाली, कारण या स्फोटामध्ये अनेक लोक जखमी झाले होते. या स्फोटातले दोन आरोपी देशभरात फिरत होते आणि याच दरम्यान लोकसभेच्या निवडणुकासुद्धा जाहीर झाल्या. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हे दोघं जण कुठेतरी घातपात घडवतील अशी आशंका तपास यंत्रणांना होती. त्याच्यामुळे युद्ध पातळीवर यांचा शोध सुरू होता. अखेर कोलकात्यामध्ये या दोन आरोपींच्या मुसक्या आवळण्यामध्ये तपास यंत्रणांना यश आलेलं आहे. आता यांच्या मागे इस्लामिक स्टेट आहे की लष्कर ए तोयबा हे आता तपासात उघड होईलच. परंतु एक गोष्ट निश्चित आहे की दहशतवाद निपटून काढायचा असेल तर तपास यंत्रणांना 24/7 सतर्क राहावं लागेल आणि तपास यंत्रणा ते करतात सुद्धा. सध्या तरी एक मॉड्यूल नष्ट झालेलं आहे, त्याच्यामुळे पुढे काही महिने एक नवं मॉड्यूल निर्माण होईपर्यंत देशावरचं अरिष्ट टळलेलं आहे. लोकसभा निवडणुका ठरलेल्या वेळापत्रकानुसार शांततेत पार पडतील अशी अपेक्षा आहे. या दोन्ही दहशतवाद्यांचं फरार होणं म्हणजे देशाच्या डोक्यावर एक टांगती तलवार होती. NIAच्या सतर्कतेमुळे आणि NIAच्या कार्यक्षमतेमुळे ही टांगती तलवार आता देशवासियांच्या डोक्यावर शिल्लक नाही आहे. या दोघांना अटक झालेली आहे, त्याच्यामुळे लोकसभेच्या निवडणुका वेळापत्रकानुसार शांततेत पार पडतील अशी अपेक्षा आहे. NIAचं आणि सर्व तपास यंत्रणांचं या धडक कारवाईसाठी मनपूर्वक अभिनंदन. तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.